नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यात दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या झालेल्या नुकसानीकरिता पंचवीस जिल्ह्यांच्या बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यासाठी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या पंचवीस जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या वर्षातील झालेल्या नुकसानीची मदत मिळणार आहे ती संपूर्ण यादी आणि किती रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेलं हे शासन शुद्धीपत्रक आहे. तेव्हा मित्रांनो, यामध्ये पंचवीस जिल्हे कोणकोणते आहेत हे जाणून घेण्यापूर्वी किती रुपये निधी मंजूर करून वाटप करण्यास मान्यता देण्यात आली आहे ते जाणून घेऊया. बघा, सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार इतका निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हा निधी कोणकोणत्या पंचवीस जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या पंचवीस जिल्ह्यांची यादी याच शासन शुद्धीपत्रकामध्ये देण्यात आली आहे. तर इथे बघा, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रत्नागिरी, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नाशिक, नागपूर, वर्धा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अमरावती आणि कोल्हापूर. तर मित्रांनो, या पंचवीस जिल्ह्यांच्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीतील नुकसान भरपाई खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.